ते सगळे ओपन केलेलं आहे, काय सांगाल?
गेली 25 वर्षापासून श्री व्यंकटेश शिक्षण संस्थाद्वारा संचलित व्यंकटेश प्राथमिक विद्यालयामध्ये अधिकार नसताना शिक्षक, शिक्षक इतर कर्मचारी यांची भरती केली. ते संस्थेचे सचिव नाहीत, अध्यक्ष नाही, सभासद नाहीत, तर यांनी डुप्लिकेट फ्रॉड डॉक्युमेंट तयार करून शासनाच्या तिजोरीवर दरोडा टाकला, जनतेच्या खिशातल्या पैशाची वाट लावली. अशा सुरेंद्र स्वयंघोषित अध्यक्ष सुरेंद्र ब्रिजमोहन अग्रवाल, स्वयंघोषित सचिव प्रशांत शिवाप्पा पटणे आणि त्यांची कार्यकारिणी हे कुणी अधिकृत चॅरिटीच्या नियमाप्रमाणे सभासद नाहीत. संस्थेचा तसा ठराव नाही, तसा ठराव त्यांच्या नावाचा चॅरिटीकडे दाखल केला नाही आणि चॅरिटीकडे दाखल केला नाही म्हणजे हे अधिकृत संस्थेचे सभासद नसल्यामुळे दिलेल्या मान्यता ह्या बोगस आहेत. आणि संस्था सभासद नसताना शिक्षक, मुख्याध्यापक या सर्वांना संगनमत करून ह्या वैयक्तिक मान्यता घेतल्या आणि शासनाची फसवणूक केली, शासनाच्या तिजोरीवर दरोडा टाकला. आणि हा दरोडा टाकल्यामुळे आता पुढली कारवाई गुन्हे दाखल करण्याची प्राथमिकच्या EO फुटाणेताई मॅडम आता ह्यांच्या हातामध्ये चेंडू गेलेला आहे. जर ते गुन्हे दाखल, FIR दाखल जर करत नसतील, त्याला टाळाटाळ करत असतील तर आमची लढाई चालू राहील आणि जोपर्यंत ते होणार नाही, गुन्हे दाखल करणार नाही, त्या प्रश्नाचा पाठपुरावा करणार. आणि त्याच्या पुढे जर जाऊन केलं नाहीच तर आम्ही आत्मदहन येणाऱ्या 20 तारखेला आम्ही करणार आहोत. आणि हे आत्मदहन करत असताना जे काही घटना घडण याला सर्वस्वी जबाबदार शिक्षणाधिकारी प्राथमिक हे जिल्हा परिषद लातूर हे राहतील, असं मी या ठिकाणी जाहीर सांगू इच्छितो.
हो.